नमस्कार, सोनाली's किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त जिभेचे चोचले पुरवणारा अजून एक पदार्थ पाहतोय, तो म्हणजे kairicha methamba. पण त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. kairicha methamba बनवण्यासाठी तुम्ही इथे कोणत्याही कैऱ्या वापरू शकता, फक्त कैरी ही कमी आंबट असावी. मी इथे तोतापुरी कैऱ्या वापरलेली आहे. त्या त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, कैरी घेतल्यानंतर कैरी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पुसून घ्यायचे. पुसून का घ्यायचे, कारण त्याच्यावरती जो पाण्याचा अंश असतो तो अजिबात नको आहे. त्यासाठी म्हणजेच काय होईल, पाण्याचा जर अंश राहिला तर कैरीचा जो मेथांबा आपण बनवतोय तर तो खराब होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला ती पुसून घ्यायची. त्यानंतर त्यावरच्या साली इथे आपण काढून घेतलेल्या आहेत. साली का काढायच्या, जेणेकरून ज्यावेळेस आपण हे जे कैरी शिजवतो तर ती पटकन शिजली जाते. जर साली काढल्या नाहीत तर ती शिजायला जरा वेळ लागेल. त्यासाठी इथे सालीसुद्धा आपण काढून घेणार आहोत. आता ही जी कैरी आहे ती आपण अशा मध्यम आकाराने चिरून घेणार आहे. हे पहा, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अजून बारीकही फोडी करू शकता किंवा मोठ्याही थोड्याशा ठेवू शकता किंवा लांबट आकाराने सुद्धा कापू शकता. आपण इथे साल काढून घेतल्यामुळे काय होणार आहे, ही जी कैरी आहे ही पटकन शिजली जाणार आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही कैऱ्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, सालं काढून चिरून घेतलेल्या आहेत. त्यामुळे काय होईल, हे पटकन शिजायला सुद्धा मदत होईल. हे पहा, अशा पद्धतीने चिरून घ्यायच्यात. मध्यम आकाराने मी इथे चिरलेले आहेत. तर एक वाटी कैरीसाठी मी समप्रमाणामध्ये म्हणजे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर गुळाचं प्रमाण इथे तुम्ही कमी केलं तरीसुद्धा चालेल. मी इथे समप्रमाणामध्ये गूळ वापरलेला आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी एक चमचाभर मेथ्या घेतल्यात, नंतर एक चमचा मोहरी, त्यानंतर अर्धा चमचाला थोडंसं कमी आपल्याला हिंग वापरायचं आहे, पाव चमचा हळद, दीड चमचा बेडगी मिरची पावडर इथे कलर छान यावा म्हणून वापरलेली आहे. त्यानंतर पाऊण चमचा मी मीठ म्हणजे चवीनुसार मीठ घ्यायचे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे. तेल हे छान असं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं म्हणून तेल जर जास्त वापरलं तरीसुद्धा चालेल तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर एक चमचाभर यामध्ये मेथी दाणे घालायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी हिंग वापरले आणि छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आणि त्यानंतर आपल्याला ह्या ज्या कैऱ्या आहेत ज्या आपण बारीक कट करून घेतल्या होत्या त्या यामध्ये घालायच्यात. त्यानंतर आपल्याला या छान अशा मिक्स करून घ्यायच्यात. यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला या परतून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा. त्यानंतर इथे अर्धा चमचा म्हणजे पाव चमचा मी इथे हळद वापरली, अर्धा चमचा नाही पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं एक मिनिटभर.
हळद इथे थोडीशी कमीच वापरायची आहे, जेणेकरून आपल्या हे जो मेथांबा आहे त्याला छान असा कलर येईल. जर हळद जर जास्त झाली तर हा मेथांबा काळपट दिसू शकतो, त्यामुळे हळदीचं प्रमाण हे थोडंसं कमी ठेवायचं आहे. त्यानंतर हे पहा, एक मिनिटभर आपण हे परतून घेतले. त्यानंतर यामध्ये समप्रमाणामध्ये गूळ घालायचा आहे आणि छान असा या पद्धतीने मिक्स करायचा आहे. गुळाला पाणी सुटतं. जर का तुमच्या कैऱ्या कमी आंबट असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरीसुद्धा चालेल आणि कैऱ्या जर जास्त आंबट असतील तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी चालेल. हे पहा, गुळाला जे काही पाणी सुटतं त्यामध्येच आपल्याला या कैऱ्या ज्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत. आपल्याला पाण्याचा थेंबही यामध्ये वापरायचा नाही, नाहीतर काय होतं, हा जो मेथांबा आहे तो पटकन खराब होण्याची शक्यता असते. त्यानंतर यावर गूळ असा आपला वितळला गेलेला आहे. त्यानंतर मी इथे दीड चमचाभर बेडगी मिरची पावडर वापरली आहे. त्यामुळे त्यामुळे काय होतं, कलरसुद्धा छान येतो आणि फारशी काही तिखट नसते, त्यामुळे इथे बेडगी मिरची पावडर वापरायची आहे. आणि छान असं आपल्याला काय करायचं आहे, यामध्येच आपल्याला गुळाला छान असं पाणी सुटलंय, झाकण ठेवायचं आहे आणि यामध्येच आपल्याला वाफ देऊन घ्यायचे. कैरी ही आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायची आहे. हे पहा, आपल्याला सतत एक दोन एक दोन मिनिटांनी काय करायचं आहे, चेक करायचं आहे आपल्या कैऱ्या ज्या आहेत त्या छान अशा शिजल्या आहेत की नाही आहेत. त्यामुळे झाकण ठेवूनही आपल्याला एक वाफ काढायची आणि एक दोन मिनिटांनंतर सतत असं हलवत राहायचं आहे. हे पहा, आपण इथे चेक करूयात. आता छान असं हे चकाकी आलेली आहे आणि हा आपल्या ज्या कैऱ्या आहेत तुम्ही पाहू शकता छान अशा यामध्ये शिजलेल्या आहेत. हे पहा, या पद्धतीने सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचे. छान असा गुळाचा पाक तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, काटे चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला दाखवते. हे पहा, कैरी छान अशी आपली शिजली गेलेली आहे. आता ही आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि मगच आपल्याला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. हे पहा, पूर्णपणे आता इथे हे कैरी थ-, छान अशी थंड आता हे झालेलं आहे. आपला इथं मेथांबा तयार झालेला आहे. आता तो जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर मोठ्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवला तरीसुद्धा चालेल. हे पहा, तर इथे तुम्ही पाहू शकता आपला चटपटीत असा मेथांबा तयार झालेला आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि त्याचप्रमाणे आपल्या इतरही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असेल, ती सुद्धा नक्की पहा आणि मला कमेंट करून सांगा कशा झालेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.